वृश्चिक राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbak Rajyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील नोव्हेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, मुलांच्या शिक्षणामध्ये अडचणी येत आहे, मुलांचं शिक्षण झालंय परंतु त्यांचा विवाह होत नाहीये किंवा त्यांना नोकरी लागत नाहीये किंवा लग्नाला 8-10 वर्ष झालेत, संतती सुख त्यांना प्राप्त होत नाहीये, वाहन घ्यायचं आहे, वास्तू घ्यायची आहे, योग आहेत का पत्रिकेत, विदेशात राहावं, परदेशात राहावं की मायदेशी येऊन काम करावं, व्यवसाय केलेला योग्य आहे की नोकरी योग्य आहे, आजारपणाने खूप त्रस्त झालोय, नेमक्या या प्रश्नांचे उत्तर मिळतील कुठे? तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. या संपूर्ण नोव्हेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात सगळ्यात पहिलं 2 नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 16 नोव्हेंबर या दिवशी सूर्यग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 23 नोव्हेंबर या दिवशी बुध ग्रह वक्री होऊन तुळा राशीमध्ये येतोय. 26 नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तनुभाव, ज्या स्थानाला आपण लग्नभाव असं म्हणतो, या स्थानावरून मनुष्याचा स्वभाव, शरीरयष्टी या गोष्टींचा विशेष विचार केला जातो. या स्थानामध्ये मंगळ ग्रह स्वराशीचा वृश्चिक राशीमध्ये आहे. पंचमहापुरुष योगापैकी रुचक नावाचा योग, अगदी एक घाव दोन तुकडे अशा पद्धतीचा विचार या महिन्यामध्ये राहील. कुठलंही काम अगदी हातासरशी तुम्ही वेगळं कराल. एखादं काम घेतलं असं वाटतं एखाद्याला की याच्याकडनं होणार नाही, परंतु तुम्ही अगदी ते सहज पूर्ण कराल. ज्या जातकांना पोलीस, लष्करी क्षेत्रामध्ये जायचं आहे, काहींना मसाल्याच्या संदर्भातला व्यवसाय करायचा आहे, काहींना खरेदी विक्रीचा व्यवसाय करायचा आहे. या निगडीत जर काही गोष्टी असतील तर नक्की आपण त्या हातात घ्या, तुम्ही ते यशस्वी कराल. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे कुटुंब वाणीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा भाग्यस्थानामध्ये गेला आहे. धनस्थानाला भाग्येशाची जोड मिळणं पाहायला गेलं तर हा योग अतिशय उत्तम आणि अतिशय प्रगती करणार आहे. कारण की आपण जे काही पैसे कमवतो हे चांगल्या सत्कर्मासाठी, चांगल्या मार्गासाठी लागणं, त्याचबरोबर आध्यात्मिक कार्यासाठी पैसे खर्च होणं, म्हणजेच प्रॉपर्टी खरेदीचे योग सुद्धा तुमचे आहेत, पण ते सात्विक मार्गाने आहे. आणि आपल्या हातनं काही दानधर्म होण्याचाही योग याच महिन्यात आलेला आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा पंचम स्थानामध्ये आलेला आहे. मग पराक्रम स्थानाचा स्वामी हा पंचम स्थानामध्ये येणं म्हणजेच शिक्षणामध्ये ज्या काही राहिलेल्या अपूर्ण गोष्टी आहेत, म्हणजे आपण एखाद्या क्षेत्रात शिक्षण घेत आहे ते अर्धवट सोडलेलं आहे, ते तुम्ही अगदी सहज या महिन्यात जर मनावर घेतलं तर ते परिपूर्ण कराल. राहिलेल्या विषयांसाठी परीक्षेसाठी तुम्ही फॉर्म भरा, त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. त्याचबरोबर तुमच्या भावाच्या, बहिणीच्या, तुमच्यापेक्षा लहान असलेल्या शिक्षणासाठी तुम्हाला मदत करण्याचा योग या महिन्यात आलेला आहे आणि तो तुम्हाला करावा लागेल त्यांना पायावरती उभं करण्यासाठी. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी पंचमात आहे. हा योग तसा अत्यंत शुभ आहे. अगदी सहज हसत खेळत वास्तू घेण्याचा योग, अगदी सहज वाहन घेण्याचा योग, अगदी सहज प्रगती करण्याचा योग आणि जीवनात पुढे जाण्याचा योग तुमच्यासाठी आहे. आईची प्रकृती अत्यंत ठणठणीत राहणार आहे. पंचम स्थानामध्ये मीन रास आहे. या राशीचा स्वामी गुरुग्रह हा भाग्यस्थानात आहे. कोणाचा मालक कोणामध्ये, म्हणजेच काय, इष्टदेवतेची कृपा, गुरुप्राप्तीनं मार्गाचं खऱ्या अर्थानं होणारं प्रगतीकरण, परिवाराला घेऊन कुठेतरी बाहेर परदेशात विदेशात जाणं, आनंद घेणं आणि सुखाचे दिवस काय असतात ते अनुभवायला मिळणं हे वृश्चिक राशीच्या लोकांना आहे. संततीच्या दृष्टीने कालखंड तर अतिशय उत्तम आहे. ज्या जातकांना चान्स घ्यायचा आहे, डॉक्टरी इलाजानं यश मिळत नव्हतं, आध्यात्मिक उपायानं यश मिळत नव्हतं, ते मिळण्याचा योग आहे. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा लग्नी आहे. पंचमहापुरुष योगापैकी एका योगात आहे. आरोग्य अगदी खणखणीत असणार आहे, ठणठणीत तुम्ही असणार आहात. कुठली शरीरपीडा तुम्हाला जाणवणार नाही आहे.
नोकरीच्या दृष्टीनं हा योग खूप महत्वाची भूमिका बजावतोय. उपचयाचा मालक आहे तो, लग्नात आहे, राजयोगात आहे. त्यामुळे ज्या जातकांनी स्पर्धा परीक्षा दिलेली असेल त्याच्यात यश मिळण्याची हमखास संधी या निमित्ताने निर्माण होते. हाताखाली काम करणारे लोक अगदी झोकून देऊन काम करताय. तुमचं काम, तुमची लकब बघून वरिष्ठ त्याची दखल घेत आहे. सप्तम स्थानामध्ये वृषभ रास आहे, त्याचा स्वामी शुक्र ग्रह लग्नस्थानामध्ये आहे. सप्तमेश लग्नात वैवाहिक दृष्टीनं हा योग उत्तम आहे. मनासारख्या वराची प्राप्ती, मनासारख्या वधूची प्राप्ती आहे. आणि ज्या जातकांना भागीदारीत व्यवसाय करायचा त्यांच्यासाठी ही सोने पे सुहागा अशी संधी आहे. कारण की 26 तारखेनंतर इथे जो मंगळ शुक्र युती योग होतोय हा माणसाचं रक्त खवळणारा योग आहे, ताकद वाढवणारा योग आहे. अष्टमस्थान इथे मिथुन रास आहे. स्वामी बुध ग्रह हा 23 नोव्हेंबरला वक्री होऊन तुळा राशीमध्ये आलेला आहे, म्हणजेच लग्नातनं तो व्ययात गेलेला आहे. तर हा विपरीत राजयोग तयार होतोय. तसं पाहायला गेलं तर प्रतिकूल परिस्थितीलाही अनुकूल करतोय. फक्त कर्ज काढू नका, कोणाच्या कोर्टाच्या केसेसच्या लफड्यात भानगडीत पडू नका, वादात कोणाच्या पडू नका, म्हणजे झालं. अचानक धनप्राप्तीचाही योग आहे. भाग्यस्थानामध्ये गुरुग्रह विराजमान आहे. गुरुची प्राप्ती. महेशांना परो देवो महिम्नोना परास्तुती, अघोरांना परो मंत्र नास्ति तत्व गुरुपद. ज्येष्ठांच्या जे कोणी आपल्या घरातले जे कोणी लोक आहेत मोठे, त्यांच्या आज्ञेचं पालन करा, त्यांना विरोधात जाऊ नका, हे लक्षात ठेवा. दशमस्थानामध्ये सिंहरास आहे. स्वामी सूर्यग्रह या दशमेशाचा मालक हा 16 नोव्हेंबर या दिवशी राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीमध्ये येतोय. दशमेश लग्नामध्ये तोपर्यंत तो व्ययात असणारे 16 तारखेपर्यंत केलेल्या कामाचं कोणी कौतुक करणार नाही. 16 तारखेपर्यंत करतोय तर काय झालं, पगारच घेतोय किंवा घरातही कोणाला मदत केली, उपकार केले का, अशा गोष्टी ऐकायला मिळतील 16 तारखेपर्यंत. शांत राहा. नंतर हेच लोक तुमच्या पाया पडायला नाही आले ना, मग मला विचारा. मोठेपणा प्राप्त होण्यासाठी जया अंगी मोठेपणा तया यातना कठीण. यातना सहन कराव्या लागतात तेव्हा माणसाला मोठेपणा येतो. टाक्याचे घाव सोसल्यानंतर मूर्तीला देवत्व प्राप्त होतं, तेव्हा लोक कुठेतरी पाया पडतात. त्यामुळे ही भूमिका लक्षात ठेवा. प्रगतीच्या दृष्टीने चांगली आहे, घाबरून जाण्याचं कारण नाही आहे.
लाभस्थान, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 23 तारखेला 23 नोव्हेंबरला वृश्चिकेतनं तुळेत येतोय, वक्री होऊन येतोय. खर्च होतील पण ते राजयोगात असल्यामुळे विपरीत नावाच्या त्या खर्चाला चांगल्या सत्कर्माच्या मार्गावरती वळवतील, ही ही गोष्ट महत्वाची आहे. फक्त डोळे झाकून कोणावर विश्वास नको हे कळालं म्हणजे महिन्याचं स्वरूप समजलं. व्ययामध्ये तुळा राशी आहे. इथे शुक्र ग्रह 2 जुलैपासून विराजमान असणार आहे, तेही विपरीत राजयोगामध्ये. बाहेर परदेशात जाणं, स्थिर होणं, नोकरी करणं, शिक्षण घेणं, अनेक असे विचार येतील, करू शकतात. लांबची पत्नी मिळणं, दूरची, हाही योग आहे आणि तो सप्तमेशाचाही मालक आहेत. विचार करा, योग्य निर्णय घ्या. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 5 आहे, शुभ रंग पिवळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात कराल? 4 तारीख, 5 तारीख, 19 तारीख, 20 तारीख, 21 तारीख. कुठले दिवस अशुभ आहेत? 8 तारीख, 9 तारीख, 15 तारीख आणि 16 तारीख. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचं आपण पठण करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम चित्त्यै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.